सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध जिल्हा परिषद गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण लागू झाल्याने स्थानिक राजकीय वर्तुळात चांगलीच चुरस निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शेखर_गोरे यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी औंध येथे आयोजित पत्रकार परिषद आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात शेखर_गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनल गोरे यांना औंध गटातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी देण्याचा ठाम आग्रह केला आहे. यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितले की शेखर_गोरे यांनी मागील चौदा वर्षांपासून स्वखर्चातून औंध गटातील सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि विकास कामांमध्ये मोलाचे योगदान दिले आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांच्या आर्थिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला असून त्यांच्या या कार्यामुळे औंध परिसरात त्यांची मजबूत पकड असून जनतेत त्यांच्याबद्दल आदर आणि विश्वास आहे. कोरोना काळात शेखर_गोरे यांनी केलेली वैद्यकीय मदत, रुग्णवाहिकेची उपलब्धता तसेच दुष्काळाच्या काळात स्वखर्चातून गावोगावी पाण्याचे टँकर उपलब्ध करून देणे ही त्यांच्या समाजसेवेची ठळक उदाहरणे आहेत. गावातील अनेक छोट्या पण महत्त्वाच्या गरजा ज्या सत्ताधाऱ्यांना पूर्ण करता आल्या नाहीत, त्या शेखर_गोरे यांनी कसलेही पद नसताना आणि कोणत्याही राजकीय पाठबळाशिवाय स्वखर्चातून पूर्ण केल्या. असा कार्यकर्ता जो न मागता सर्व काही देतो, अशाच व्यक्तीचे नेतृत्व आम्हाला जिल्हा परिषदेत पाहायचे आहे, असे कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितले. कार्यकर्त्यांनी एकमुखाने सांगितले की औंध गटातील जनतेला आणि कार्यकर्त्यांना शेखर_गोरे यांच्या कार्याची जाण आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी त्यांच्या पत्नी आणि आमच्या वहिनीसाहेब सोनल गोरे यांना जिल्हा परिषद उमेदवारी देणे आवश्यक आहे. हा त्यांचा हक्क आहे आणि ही मागणी नाकारली गेल्यास आम्ही ते कदापि सहन करणार नाही, असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी ग्रामविकास मंत्री jaykumarGore आणि संचालक शेखर_गोरे यांना सोनल गोरे यांची औंध गटातून जिल्हा परिषद उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा करण्याचा ठाम आग्रह धरला. घोषणा होताच आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू, अशी ग्वाही कार्यकर्त्यांनी यावेळी दिली. औंध गटातील या हालचालींमुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत स्थानिक राजकारणात नव्या घडामोडी घडण्याची चिन्हे दिसत आहेत. जिल्हा परिषद निकालानंतर जनता शेखर भाऊ यांनी केलेल्या विकास कामांना यशाचा कौल देईल, असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी दर्शवला आहे.
परत हां.
मी प्रशांत काशीनाथ कदम, ग्रामपंचायत सदस्य त्रिमली. आमच्या गावामध्ये शेखरभाऊ गोरे यांनी अ, सर्व प्रकारची कामे केलेली आहेत. गोरगरिबांना मदत केलेली आहे, तसेच अ, मागेल त्यांना मदत केलेली आहे. त्यासाठी अ, सोनलताई गोरे यांना त्यांनी अ, उमेदवारी द्यावी अशी कळकळीची विनंती आहे.
मी तिरुमलीतून बोलतोय. माझं नाव शंकर येवले.
अ, शेखरभाऊ गोरेंनी आमच्या गोरगरीब गोरगरिबासाठी स्वखर्चातून निधी, रस्त्याची कामे, शेड, गावाची शेडबीड, परत अ, आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांनी भरपूर साथ दिली. त्यांनी सोनलताई गोरे यांना उमेदवारी औंध गटातून मिळावी हीच आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मागणी आहे.
आम्ही सर्व औंध जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील प्रमुख कार्यकर्ते आज जमा झालेलो आहे. भाऊंना आग्रहाची विनंती आहे की सो औंध जिल्हा परिषद गट ओबीसी महिला राखीव झालेला आहे आणि हा औंध जिल्हा परिषद गट शेखर भाऊंचा बालेकिल्ला आहे. तर माननीय ग्रामविकास मंत्री आणि आमचे दैवत शेखरभाऊ यांना आग्रहाची विनंती आहे की भाऊंच्या मिसेस आमच्या वहिनी सोनलताई गो शेखरभाऊ गोरे यांना इथून आग्रह आग्रहाची पूर्ण कळकळीची विनंती आहे. सगळ्यांना विनंती मान्य आहे का औंध जिल्हा परिषद गटातून त्यांना उमेदवारी मिळावी आणि अन्यथा भाऊंनी केलेल्या विकास कामाचा झंझावत गेली चौदा वर्ष झालं भाऊ काम करतायत, तर त्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री जया भाऊंना पण कळकळीची विनंती आहे, भाऊंच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहून शेखर भाऊंच्या वहिनी आमच्या शेखर भाऊंच्या मंडळी सोनलताई गोरे यांना उमेदवारी ही झालीच पाहिजे आणि सगळ्यांच्या वतीनं सोनलताई यांना उमेदवारी जर झाली नाही तर हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. कोण सहन करणार आहे का आपण अन्याय? हा हा अन्याय आम्ही सहन करणार नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.